जुन्या शेवटचा सेमी या मैदानातला नऊ पळतोय. नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्याचा रणसंग्राम चालू आला. अटी तटीची लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारले. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
राजाने सोन्या या ठिकाणी ही हरण्या बैलाचे मला हेमंत फुलोरे याच्यावरून या ठिकाणी ड्रायव्हर झाली एक हजार रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस त्यांच्याकडेच घेऊन जा.
सेमी फायनल नऊचा निकाल, सेमी फायनल नऊचा निकाल आहे. तास क्रमांक किती हो? सहा वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ हनुमान स्पोर्ट्स क्लब बत्तीसशे बेलदारवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला गोरखभाऊ मागडे मागडेवाडी कात्रज पुणे याची नवीन खरेदी सोन्या पाहिला आणि डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने एम एम ग्रुप पेठ नाका याचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि सचिन मामाना गाडी या ठिकाणी.
अय पंच, आताच नक्की तास किती होत? तुम्ही सहा सांगितलं ते सात नंबर तास होत. हा, आताचा निकाल आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी
आदिरा सागर मधने लेंगरे.
आदिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं सोन्याचा हार्दिक अभिनंदन आहे. आताची या ठिकाणी सात नंबर तासावली गाडी फायनल साठी पात्र ठरली.
सुंदर गाडी पाहिले सोन्या आणि मोहनराव मधने एम एम ग्रुप पेटकरांचा राजा.